काय सांगाल काकू, विधानसभा मतदारसंघात, दर्यापूर अंजनगाव मतदारसंघात तीन उमेदवार रिंगणात आहेत, त्यापैकी तुम्ही कोणाला मतदान करा, कोण आमदार म्हणून असं वाटतं तुम्हाला तालुक्याचा?
जनतेची अशी इच्छा आहे आमची सर्वांची की बा आता रमेशभाऊ बुंदिले यांनीच यावे आणि त्यांनी खूप विकास केलेला आहे, आधी पण विकास केलेला आहे आणि आम्हाला सर्वांना वाटते की त्यांनी आता निवडून यावे चांगल्या प्रकारे, हीच आमची अपेक्षा आहे.
काय वाटते काकू, कोण असायला पाहिजे आपल्या तालुक्याचा आमदार?
आम्हाला पण हेच आले पाहिजे, रमेशराव गणपतराव बुंदेले आणि त्यांचं चिन्ह.
बुंदिलेच का बा?
हा, बुंदेले, त्यांचा विकास चांगला आहे बा, चांगल्या रीतीने त्यांनी प्रगती केलेली आहे आणि गोरगरिबांची मदत सुद्धा करू शकतात ते.
नाही, थांबा ना, चालू नाही झालं.
हे विचारतात मग.
हा, तुम्ही ते विचारा ना तेव्हा.
काय बा, कोण वाटते तुम्हाला, कोण असला पाहिजे आपल्या? काऊन रमेश बुंदिलेच काऊन, असं काय? विकास केलाय त्यांनी.
मागच्या वेळेस म्हणा आम्ही मत दिलं, त्याच्या वेळेस आमचं मत वाया गेलेलं आहे ना.
वाया काऊन गेलं बा?
आम्ही ज्याला मत दिलं ते निवडूनच नाही आले ना.
अच्छा.
त्याच्यामुळे हा, रमेशराव बुंदेलेच आले पाहिजे आणि आमचा विकास झाला पाहिजे गावाचा.
मग आता असं वाटतं तुम्हाला की बा मग लाडक्या बहिणीचे पैसे येतात तर एकनाथ शिंदेत मग?
ते भाऊ एकच आहेत ना ते, कोणी आले तरी ते पैसे तर मिळणारच आहे ना आम्हाला.
नाही भेटले तर मग तुम्ही बुंदिले भाऊले निवडून दिलं तर?
नाही भेटले तर त्यांच्या इकडे ते देणार, ते 3000 देईन, आम्ही जाऊ त्याच्या घरी.
मला रमेश भाऊ बुंदेले याच्यासाठी पाहिजे की आमच्या ज्या नगराचा विकास आहे, नाले आहे, हे आहे, घरकुलचे कामं हे त्यांनी केले पाहिजे त्याच्यासाठी. आणि एक तर आमचा विश्वास त्यांच्यावरच आहे की रमेश भाऊ बुंदेले हे आले पाहिजे. आणि पुढचा जो आहे विचार, हा 3000 2000 हे देतील ही अपेक्षा आम्ही सध्या ठेवत नाही. आम्ही माणसावरच हे देऊन राहिलो आहे, मतदान करत आहोत. आम्हाला 3000 2000 याचं काही करावं लागत नाही. त्यांनी वाढवले नाही वाढवले तरी आम्हाला रमेश भाऊ बुंदेलेच पाहिजे.
आम्हाला काय स्थायिकच उमेदवार पाहिजेतला, कारण आम्हाला बाहेरचे नको, त्याच्यामुळे आम्हाला रमेश बुंदेलेच पाहिजे.
मग स्थायिक का, बाहेरचं इथं काम करू शकतो?
नाही, बाहेरचे येऊ शकत नाही ना. एकदा मतदान झालं की झालं त्याचं काम.
आले तरी होऊन नाही राहिले ना ते.
इथले असले तर आम्ही बोलू शकतो त्याच्यासोबत.
बाहेरचे पुन्हा मुंबईला आले, ते कुठं पाहायला
आले तर कामही नाही होऊ राहिले ना.
दारूच्या दुकानवाला नाही पाहिजे.
आम्हाला दारोड दुकानवाले.
दारूवाले.
कोण आपल्या तालुक्याचा मतदारसंघाचा आमदार असा असं तुम्हाला वाटते? तुम्ही सांगा ना तुमची पसंती.
रमेश भाऊ बुंदेले यांनीच यावा, आमचा असं सर्वांचा सहमत आहे आणि आम्ही त्यांच्या प्रचारासाठी इतके 10-7 दिवस झाले.
आम्हाला बाणाच आला पाहिजे एवढंच आहे फक्त बाणा.
म्हणतात अशा ते तुम्ही नाराज आहे. रमेश भाऊ तुम आगे बढ़ो.
रमेश भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रमेश भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रमेश भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. 8 नंबरचं बटन दाबून रमेश भाऊ
पाना, पाना, पाना या चिन्हांना विजयी करू.
हा.